नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे शंकरपाळी. त्यासाठी इथे मी एक किलो मैदा घेतलाय आणि अर्धा किलो साखर घेतली. तुम्हाला गोड कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता. इथं मी अर्धा किलो एक किलोला अर्धा किलो साखर घेतली आणि एक वाटी तूप आहे, हे पाव किलो तूप आहे. इथे अडीचशे ग्रॅम आपलं तूप आहे, हे एक किलो पिठाला अडीचशे ग्रॅम तूप घेतले. तर याच्यामध्ये घालून घेऊ. आणि आता आपण पाणी बघू शकता तुम्ही, दीड वाटी पाणी इतकंच घालायचं आहे आता. आणि हे चमच्यानं सगळं असं खलून घ्यायचं आहे, आपण दूध वापरत नाहीये इथं. तूप आहे ना ते पण एकदम कडक असं गरम करून घेणार आहे आता आपण. बघा ही साखर आहे ना आपण पूर्ण अशी खलून घ्यायची. बघा आपण हे तूप आहे ना गरम करून आणलं, एकदम कडकडीत मोन असं घालतोय आपण त्याच्यावरती. बघा सगळं पण घातलं आपण. आता हे पूर्ण असं मिक्स करून घेऊया आपण. बघा आपण मीठ घालतोय थोडंसं आणि ते पण पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. हे तूप आहे ना हे पूर्ण चोळून घ्यायचंय. बघा अशा प्रकारचं आपण तूप चोळून घेतलंय, अशा प्रकारचा गोळा बनतोय. बघा हा पाक आहे ना हा आपण थोडा थोडा करून आता याच्यामध्ये घालून घेतोय. जसा लागेल तसंच घालायचा, थोडा थोडा उरला तरी काय हरकत नाही. बघा हा गोळा आहे ना आपण पूर्ण मळून असा घेऊया. आणि बघा आपण अशा प्रकारचा आता आपण गोळा करून घेणार आहे. आणि हा पाक आहे ना दीड वाटी पाणी होतं ना तर अर्धी वाटी आपली उरली आहे. आणि हे काय आपण गरम नाही केलं, चमच्यानीच खलून आणि साखर इतका गोळा घेतलाय आता आपण, तो असा लाटून घेणार आहे आता आपण. असा त्याचा गोळा घ्यायचा. बघा असा लाटून घ्यायचा आता आपण. बघा आपली लाटून झाली, इतकी जाडी ठेवली, एकदम पातळ पण नाही लाटायच्या कारण लेयर्स येत नाही, मग लई जास्त पातळ कापल्या का हे बाजूचा आपण काढून टाकणार आहे. बघा इतकी जाडी ठेवली आपण. आता शंकरपाळ्या पाडून घेऊ. तुम्हाला पाहिजे असेल तशा तुम्ही पाडू शकता, छोट्या मोठ्या. मी अशा चौकोनी आकारात कापणार आहे, तुम्हाला पाहिजे तशा आकारात तुम्ही कापू शकता.
बघा हे आता काढून घेऊया पेपरवर. आपण खाली थाट ठेवले, त्याच्यावर पेपर ठेवलाय, पेपरमध्ये असे काढून घ्यायचे. बघा दुसरा गोळा पण आपण अशाच प्रकारचा लाटून घेऊया. बघा हे काही चिपकत नाही, असं पळपट फिरवला तरी चालेल. बघा ही पण अशाच प्रकारची आता आपण कापून घेणार आहे. बघा अशाच प्रकारचे आता आपण सगळ्या पण बनवून घेणार आहे. बघा इथे शंकरपाळ्या तळण्यासाठी आता आपण तेल तापायला ठेवले. तापले का नाही बघूया आपण एक टाकून. बघा आपलं तेल तापले, गॅस जास्त फास्ट पण नाही ठेवायचा. आता आपण सगळ्या पण अशा एक एक सोडून घेतोय त्याच्यामध्ये. याच्यावर झारीवर ठेवायच्या अशा आणि अशा सोडायच्या थोड्या थोड्या करून. बघा अशा हलवीत राहायच्या थोड्या, हलवीत राहायच्यात, धीरे धीरे सोडून द्यायचे. जास्त फास्ट पण गॅस नाही ठेवायच्या, मधून पण भाजल्या पाहिजे. आपल्या जर तूप जास्त झालं ना तर हे सगळं फुटू शकतात तेलामध्ये, त्याच्यामुळे ना एक किलोला दोनशे किंवा अडीचशे ग्रॅम याच्यावरती तूप घ्यायचं नाही, तरच आपले एकदम छान अशा येतील. बघा आपल्या तळून झाल्यात, आता आपण काढून घेतोय. नंतर परत ते गरमच राहत्यात ना तेलातून काढल्या तर काळ्या दिसतील, त्याच्यामुळे आताच काढून घ्यायच्या.
बघा आता ना अशाच तळून घेणार आहे आपण सगळ्या पण. बघा अशा तळून घ्यायच्या स्लो गॅसवर. बघा आपण चार पाच मिनिटं आहे ना अशा पूर्ण तळून घेतल्यात. आता आपण काढून घेतोय. बघा आता ना आपण अशाच प्रकारच्या आता सगळ्या पण तळून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, आपले तळून तयार झालेत. दोन तास तळायला लागले आणि एक किलो तेल लागलं. बघू शकता तुम्ही एकदम खुसखुशीत असे झालेत. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.